ही नेत्र आहे बघा, लॉलीपॉप खातोय, दिसतोय <laughs> लॉलीपॉप खातोय. रियांश आणि स्वरा हे बघा टी बघत आहे. स्वरा बोलते पप्पा ला, स्वराला रियांशला रडवतोय, तुझा बर्थडे आहे बर्थडे आहे, पण पप्पा बर्थडे बनवत नाही. काय करणार, आमची परिस्थिती नाही आहे मित्रांनो. खरं खरंच हे सरा पण म्हणते, पप्पा माझा पण बर्थडे राहणार आहे, माझा पण बनवणार नाही. म्हटलं बघूया वेळेवर. पण मित्रांनो खरंच खरंच आमची परिस्थिती खूपच बिकट आहे. एवढी छोटीशी रूम आहे, दहा बाय दहाची रूम मध्ये आम्ही राहतो मित्रांनो मुंबईमध्ये. आणि या परिस्थितीमध्ये राहणं म्हटलं म्हणजे सोपं नाही. हे बघा जसं आम्ही चॉकलेट आणलं मित्रांनो, हे बघा दिसतोय दहा रुपयाची चॉकलेट आणलेल्या आणि सराला आणि रियांशला दाखव सरा चॉकलेट तुझी. हे बघ आणि रियांश दाखव चॉकलेट, रियांश चॉकलेट दाखव, रियांशला चॉकलेट दिली बघा दिसतोय. काय करणार, खूप गंभीर परिस्थिती आहे. चॉकलेट खाऊन आज आम्ही आमचा बर्थडे रियांचा चांगला बनवला, असं गोड तोंड करून तर चॉकलेट खाऊनच आम्ही आजचा रियांचा बर्थडे बनवणार आहे बस. तर आमच्या बर्थडेला तुम्ही पण सामील व्हा आणि आमचा रियांचा बर्थडेला सेलिब्रेट करा. आमचा रियांश खूप लवकर लवकर मोठा हो आणि चांगलं शिक्षण घेऊ द्या त्याला आणि शिक्षणात नोकरीवर लागू द्या बस. बघा तर असं आता काय करणार खरंच खरंच मित्रांनो. पण मला पण आज ना रडायला होतोय, कारण की रियांची परत आमची परिस्थिती नसल्यामुळे आम्ही बर्थडे नाही बनवू शकत. तर रिया सोपं नाही मित्रांनो, कारण मला खूप वाईट वाटतोय खरंच आपण रियांचा बर्थडे बनवू शकत नाही, कारण असा मला बोलायला पण सुचत नाही, काय बोलू काय नाही ते कळत नाही मित्रांनो. तुम्ही सांगा मित्रांनो खरंच खरंच काय करणार. काय बेटा ये. ये. चला. हम्म, तर रियांचा बर्थडे आम्ही कधी कधी मध्ये केक घेऊन येऊ आणि रियांशला केक जेव्हा पैसे आले तेव्हा केक रियांचा केक घेऊन येऊ आणि रियांशला केक कापायला लावू आणि आता आमचा बर्थडे चांगला आम्ही बनवू. तर असं आपली परिस्थिती कुणाला दाखवून पण फायदा नाही आणि आपलं जे आहे ते देवाच्या देव अजून एवढे सगळं चांगलं करणार मित्रांनो, असं काही नाही आहे.
सगळं मुंबईमध्ये राहणं आणि भाग एकट्याच्या भरोश्यावर घर चालवणं सोपं नाही मित्रांनो. एवढं महाग भाडं आहे, हजार रुपये लाईट बिल आहे, पाणी बिल पाचशे रुपये आहे मित्रांनो. स्वराची ट्युशनचं बा पाचशे रुपये महिना आहे, गाडीचं सात सातशे रुपये महिना आहे. तिच्या शाळेत जायचं आहे. शिक्षणाला महत्त्व आहे मित्र. बर्थडे का आज बनवूच आपण, कारण शिक्षण थोडी पुन्हा येणार आहे मित्रांनो. तिच्याकडे दुर्लक्ष केलं कसं चालणार आहे. तर मग सराचं शिक्षण घरचं, अरे तब्येत वगैरे. आता रियामध्ये आठ दहा दिवस आजारी होतो, पैसे तीन डॉक्टरकडे दाखवून तापच उतरत होती रियांची. काय करणार आहे मित्र, सोपं नाही आहे परिस्थिती. परिवार सांभाळणं ह्या गोष्टी सोप्या नाही आहे. आणि एकट्याच्या माणसाच्या भरोश्यावर सगळ्या गोष्टी भरवणे होत. हे बघ, हा ये बेटा, हा ये. हा बघ, हा रियांश. रियांश बोल, हॅपी बर्थडे माझा, बोल बर्थडे माझा. रियांचा बर्थडे आहे अरे रियांश. पण रियांश रडला नाही, रियांश समजदार आहे. रियांशला आम्ही समजायलो, बाबा आपण पुढे बनवू बर्थडे आहे ना रियांश. हा रियांचा बर्थडे आम्ही पुढे बनवू, मग आमचे ते पैसे देऊ, केक कापू आहे ना रियांश. कपडे आणि मग कपडे घेऊ रियांशला छान छान. हा हा आता रियांश हुशार आहे. एबीसीडी म्हणून दाखव रियांश.
A B C D E F G H I J K M N O P Q R S T U V W X Y Z.
बोल. बघा आमच्या रियांशला एबीसीडी पण येतो, छान एबीसीडी बोलतो रियांश. रियांश पडलं ना आता. तर रियांश छान, आता बोलून दाखव रियांश एबीसीडी बोल, पुन्हा बोल.
A B C D E F G H I J K M N O P Q R S T U V W X Y Z.
बघा, पण रियांश नाही के नंतर एल विसरला. के नंतर काय येते? एल.
L L. मग एल बोललास का तू? एमच बोलला. K L M L L M बोललाच नाही, एल बोलला नाही, एमच बोलला डायरेक्ट के नंतर. तर चला मित्रांनो, एवढं तरी माझं मित्रांनो शिक्षण. आणि आता त्याला दोनच महिने झाले आहे शाळेत जाऊन रियांशला. रियांश पण हा नुसता गणपतीचा बघत राहतो बघा टीव्हीवर दिसतो मित्रांनो, नुसतं गणपती इंटरेस्ट आहे त्याला. गणपती बसला गणपतीच बघत राहतो, नुसतं गणपती आवडतं. पण आपल्या घरी पण गणपती बसवा, पण काय करणार, परिस्थिती नाही आपली. आपण पुढच्या वर्षी बसू गणपती बसवा, गणपती बसवा, गणपती बसवा, गणपती बसवा. आपल्याकडे गणपती आहे ना, आता आम्ही पण आणू गणपती. जेव्हा गणपतीची इच्छा असेल तर आमच्या सर्व काही आम्ही गणपती बाप्पा. आणि खरोखरच आम्ही गणपती बसू मित्रांनो. आम्हाला सपोर्ट करा, माझी व्हिडिओ लाईक करा, माझी व्हिडिओ कसे वाटतो ते सांगा मित्रांनो मला. थांब रे रियांश.
बघा, आम्ही या चॉकलेट बनवूनच हे करतोय. दिसतोय रियांचा बर्थडे साजरा. तर आम्ही याच्यात खुश आहे मित्रांनो. आणि बासरी पण वाजायला लागला. ये रे रियांश, बस. थांब, पडलं ना. रियांश, ए रियांश, हे बघ रियांश बासरी वाजवतोय, दिसतोय. बाजू बासरी वाजवतोय, दाखव बासरी. हे बासरी वाजवतोय रियांश.
अभी मैं मैं मैंने
ए आकांक्षा आली. हा, रियांच्या मैत्रीण पण आली आकांक्षा सर होल आली बघा. ये रे तू पण ये इकडे. हा, आमचा आजमगडवाला आदमी भी आ गया. आजम आजमगडवाला आ गया, आजमगडवाला. अरे आजमगड, हे बघा, नमस्ते करो. आज रियांचा बर्थडे आहे मित्रांनो आणि आमचे मित्र असं सेलिब्रेशन करत आहे. हे घे चॉकलेट घे बे. आकांक्षा, आज रियांचा बर्थडे आहे. घे रे बाबू, बघ. हा बघा किती छान. हा तेरा बर्थडे है?
मेरा भी
अरे हैप्पी बर्थडे, हैप्पी आजमगढ़ वाले आदमी का बर्थडे बोलता है. आजमगढ़ का आदमी का बर्थडे है आज. वाह, इधर इधर देख, ये देख बर्थडे इसका वाला, इसका हाँ, सब जरा हैप्पी बर्थडे बोलो जरा, बोलो happy birthday to you, happy birthday to you, happy birthday my dear Vansh, happy birthday to you. वंशचा birthday आहे, आमचा रियांचा पण बर्थडे आहे आज, पण दोघे एका दिवसात झालेले आहे. बघा रियांश पण रिया रियांचा बर्थडे आहे, पण रियांचा बर्थडे आम्ही चांगला करणार नाही. आता गणपती बसलेला आहे, बघू पुढे. तर मग आमच्या व्हिडिओला लाईक करा आणि सबस्क्राईब. सगळे मित्र हे बघा आले, रियांचे सगळे फ्रेंड आलेले आहे. आज बर्थडे आहे तर बर्थडे पण चांगला बनवणार नाही आज आम्ही काय, पण त्याला चॉकलेट दिलं मित्रांनो सगळ्यांना आम्ही याच्यामध्ये. आज मुलं आले सगळे खेळायला, रियांचे फ्रेंड. रियांश बसलेला बघतोय, बघा छान छान वाटतं मित्रांनो. रियांचे मित्र आले खेळायला, बरं वाटतं. रियांश खेळतोय, रियांश रडत नाही. आमचा रियांश खूपच समजदार आहे मित्रांनो, खरंच ऐकतो. नको बाबा बर्थडे नको म्हणलं तर नाही बोलतो पप्पा चाललं पुढे करू हो बोलतो.
अगले महीने मिलेगी.
चॉकलेट दिला, त्या चॉकलेट तुमच्या खाऊ, ठीक आहे बोलतो.
तू आहे का? ठीक आहे. चला डान्स करो, चला डान्स करो, चला चला चला. कुठे डान्स करायचं? डान्स चल, करो डान्स, नाचो पप्पा, आवाज करो मोठा, आवाज मोठा कर. चला, आज रियांचा बर्थडे आहे बघा, डान्स करतो मित्रांनो. गाणं लाव. हा लाव, डावर रे लावलंय गणपती नाही ते नाही. नको नको मग अरे दे चांगलं गाणं लावते, गाणं चांगलं गाणं दे.
मी सांगते ते लाव.
सर मी गाणं लावतो, दे दे. ते रतन रतन लाव, नाचो नाचो, चला नाचो. चल रे, नाचा नाचा, चला चलो, तूच नाचवा रे. मग आता कसं आम्ही नाचतो, गाणं लावतो, गल्ला लावतो, लावतच नाही. आज रियांचा बर्थडे आहे आणि रियांचे फ्रेंड सगळे आले, सराचे पण आलेले आणि सरायला दहा दिवस सुट्ट्या मित्र शाळेला. तर
भूत लाव ना. हा भूत लाव.
हे व्हिडिओ पप्पा चालू करून.
तर मित्रांनो खरंच हम्म, आज रियांचा बर्थडे मुलांसोबत खूप छान होत आहे. तर मला सांगा मित्रांनो, खरंच अं, मला व्हिडिओला खरोखरच सपोर्ट करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. अं, माझा परिस्थिती असेल मित्रांनो, हा व्हिडिओ माझा व्लॉग आहे मराठी.
आजा, इसको भी ले. एक रुक रे. अरे, इसको सीधा हाथ में पकड़ना. रिंगा रिंगा रोजे, पाखी खुला रोजे, पूजा पूजा एम एन ये पांच लोग हैं, पर चार लोग जाने दे. फुगड़ी खेलते हैं, फुगड़ी. उठो. ए, रुको रुको रुको, तुम दोनों, हम तीनों.
चल मित्रांनो,
ए, रुको. ए, ए, मैं किधर जा रहा? हो गया. ए, चलो, फुगड़ी फुगड़ी फुगड़ी. ए, चलो, इसको छोड़ो. थाम थाम थाम.
चला मित्रांनो, पुन्हा भेटूया. माझ्या व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. पुन्हा भेटूया. चला तर बाय.
इसका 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 भी ले लो. ए, इसका हाथ पकड़.